दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय महेंद्रभाऊ चंडाळे तसेच लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय अभिषेक रायमाने यांच्या माध्यमातून व शिवसेना कुपवाड उपशहर प्रमुख माननीय सुखदेव काळे यांच्या पुढाकाराने परमहंस यशवंत बाबा महाराज माध्यमिक विद्यालय बामणोली येथे गरजू व गरीब विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख माननीय महेंद्र भाऊ यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शाळेला लागणारी मदत करण्यास सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. यावेळी लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अभिषेक रायमाने यांचा कौतुकास्पद सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेनेच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख माननीय सुनीताताई मोरे, महिला जिल्हाप्रमुख माननीय रुक्मिणीताई आंबिगिरे, पायलताई पाटील, शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाप्रमुख माननीय शरद यमगर, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे जिल्हाप्रमुख माननीय अण्णासाहेब देशमुख, शिवसेना सांगली शहर प्रमुख माननीय संदीप ताटे उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक माननीय चव्हाण सर यांनी आभार मानले. लोकसेवा फाउंडेशन गेली सात वर्ष अंध, अपंग, मतिमंद, बेवारस, अंथरुणात पडून असणारे रुग्ण तसेच वयस्कर मंडळी यांच्या सेवेसाठी सतत कार्यरत आहे.
आणि दहावीला आजपर्यंत आमचं कधीच निकाल ऐंशीच्या खाली कधीच आलेला नाही. निकालाचं श्रेय फक्त शैक्षणिक बद्दल नसून ह्या आमच्या ज्या परंपरा दोन हजार चार पासून अनेक पोरं आता काही पोलीस झालेले आहेत, काही वन वन विभागात झाले, असं अनेक विद्यार्थ्यांना दोन हजार चार पासून हजारो विद्यार्थी ह्या शाळेतून आम्ही घडवलेला आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांनी मगाशी तुम्हाला सांगताना तिथं लिंक तुटले साडे नऊ ते साडे दहा एवढ्यासाठी की आठवीला पोरगा आला, त्यांना काही काही पोरं ह्या अजून सुद्धा आहेत, ते पोरांना मराठी येत नाही साहेब, अजून काही युपी बिहारचे आहेत, त्या पोरांना मराठी मराठी आम्हाला आम्ही शिकवतो. मराठी पहिला वाचता आलं पाहिजे, पहिला मराठीत वाचून आल्याशिवाय त्या प्रश्नच कळल्याशिवाय ते पुढे पेपर कसं लिहिणार आहे.
रेकॉर्डिंग मध्ये आवाज येतोय का माझा?
त्यासाठी आमच्या शाळेत साडे नऊ ते साडे दहा ते अकरा हे अ आ ई पाढे पाठांतर जे काही येत नाही त्यासाठी खास स्पेशल तास असतो आणि ह्याचे काही पैसे नाही, काही नाही.
रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर, आवाज येतोय का माझा? रेकॉर्डिंग केलेला आवाज
साडे नऊ ते साडे दहा अकरा पर्यंत.
अरे बघ गेला एवढा काय ओळखते आपल्याला.
त्यानंतर साहेब अकरा अकरा ते जे साडेचार पर्यंत जी लिगली जी जसे पिरियड असते तासिका
ए, बोल नको रे.
शेवटी मॅसेज आला.
असते, तासिका चालू झालं आणि साडेचार ते साडेपाच सहा पर्यंत खास करून ज्यांना ज्या ज्यांच्या ज्यांच्यात इंटरेस्ट आहे त्यांच्या कोचिंगप्रमाणे आम्ही खेळ घेतले जातो.
ए, ऋतिकला उभा कर. त्याची चक्कर येते, ह्याला बसव. ह्याला ह्याला बारकाला.
खेळमध्ये नॅशनल लेवलला यावर्षी गेलेला, सायकलमध्ये नॅशनल विभागीय लेवल गेलेला आहे.
पाठीमागं बोल नका.
आणि तसं करत करत इथंच आमचं शिक्षकांचं काम थांबत नाही साहेब.
बॅट टाकतोय.
इथल्या ज्या शाळा तुम्हाला माहित आहे, ह्या हे जे एरिया आहे तिथं शिक्षणाला काही एवढं महत्व पालकांना नाही.
ए.
का महत्व आहे? त्यांची पोट भरायचं ते त्यांचं वांदा आहे.
वाच की रे.
तर.